सोलापूर शहर लोकसभेच्या मतदारसंघातील मतदानाची यादी आज दिवसभर लोक जेव्हा मतदानाला मतदान केंद्रावर गेले असता याच्या अगोदरच्या ही शेवटची यादी आहे. याच्या अगोदरच्या याद्या जोपर्यंत आम्हाला पक्षातर्फे किंवा या कलेक्टर ऑफिसतर्फे मिळाल्या, ज्याच्या ज्याच्यामध्ये नाव होतं त्यांच्या घरी स्लिपा आम्ही स्वतः वाटप केलं. महानगरपालिकेच्याकडं किंवा सरकारी यंत्रणेकडे हे स्लिपा वाटप करायचं असतात, ते तर करतच नाहीत. एक 10-20 करतेच, बाकीचे कधी स्लिपा वाटप करत नाही. पण या यंत्रणेचा पैसा मात्र घेतला जात आहे आणि खर्ची घातलं जात आहे. पण दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या नावं शेवटच्या यादीपर्यंत होते, जिथं आज आपल्या प्रत्येक बूथ केंद्राच्या बाहेर जो त्यांचा अधिकारी टेबल लावून बसलेला असतंय, ज्यांच्याकडे स्लिपा नाही किंवा ज्यांचं काय अडचण येतो ते त्यांनी ते टेबलवरनं त्यांना स्लिपा देत असतात. त्यांच्या यादीमध्येही नाव त्यांचे लोकांचे ज्यांचे ज्यांचे आहेत ते या त्यांच्याकडनं स्लिप घेऊन आत गेलं असताना आत डिलीट केलेलं आहे त्या यादीमध्ये. असं प्रत्येक बूथवर 1000च्या मागं 100 नावं डिलीट केलेत. एक तर त्याला जिवंत असलेल्या माणसाला मयत दाखविलेत, कुणाला मयत असलेला जिवंत केलेत. असं प्रत्येक ठिकाणी ह्या जोन BLO officer असेल किंवा वरचे यंत्रणा असेल ते सगळ्यांनी एकमताने एक संगतीने हे नावं कमी केले असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. त्याशिवाय हे होऊ शकत नाही. एवढ्या हजारो हजारो नावं या सोलापूर शहरातून 10-20 हजार नावं कसं कमी होऊ शकतं या याद्यामध्ये? मी कलेक्टरना मी आता अधिकाऱ्यांना कलेक्टरशी फोन केलो, मी त्या अधिकारी म्हणतात माझ्या हातात नाही, इथं बसलेला अधिकारी खरं आहे, त्याच्या हातात काय, त्याला जे यादी शेवटची यादी दिली त्याच्यात डिलीट केलं तेवढं मी मतदान करू देणार. मग आम्ही कुणाकडे जायचं, आमचा अधिकार काय मतदानाचा? एकीकडे फसवेगिरी करायचं, गावभर रॅल्या काढायचे, मतदानाचे टक्केवारी वाढवा, मग मतदानाचे टक्केवारी वाढवा म्हणून, दुसरीकडे इकडे डिलीट करायचे त्यांचे नावं. ही कुठली प्रथा आहे? जे कोणी अधिकारी असेल, जिल्हाधिकारी असू दे, कोणावर कसे ना, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आम्ही या निवडणूक अधिकाऱ्याकडे तक्रार घालणार आहे. जर ज्यांचं संगतीनं ज्यांच्या सगळे मिळून जर करता हे काम केले असतील तर त्यांच्यावर जरूर कारवाई व्हावं. मी आत्ता DCM साहेबाशी बोललो, त्यांनी ताबडतोब तपासून बघतो म्हणले, नाहीतरी काही ठिकाणी 14 नंबर फॉर्मवरून त्यांना मतदान करण्याचा हक्क दिलेला आहे, पण काही ठिकाणी देत नाहीत. मी हे जिल्हाधिकारी म्हणलं 14 नंबर फॉर्म भरायला आम्हाला परवानगी द्या, नाही मी तसं देऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही दुसऱ्याचा अधिकार काढू शकता, तुम्हाला कोण अधिकार दिलाय की मतदानाचा हक्क काढून घ्यायचा? असं होऊ शकत नाही. हा देश स्वातंत्र्य देश आहे, प्रत्येकाला मतदानाचा हक्क बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो हक्क कोणी काढू शकत नाही, कोण जिल्हाधिकारी असू दे किंवा कोणी का असेना.
फॉर्म भरण्याची देखील करू दिलं जात नाही आणि टक्का जर मतदानाचा घसरला त्याला जबाबदार कोण असणार आहे?
मी स्पष्टपणे आता एक वयस्कर माणूस आहे, 93 वर्षाचे आलेले आहेत, 93 वर्षाचे. खरं तर त्यांचा फॉर्म त्यांच्या घरी जाऊन भरून घ्यायला पाहिजे होतं अधिकारी, 85 वर्षाच्या पुढच्या लोकांचं भरून घेतलं नाही. आज त्यांनी रिक्षा करून इथं तासभर थांबलेत, त्यांना दाद देणार. ते म्हणतात की मी जिवंत आहे, मी समोर आहे, माझं सगळं सगळं माझ्याकडे कागदपत्र आहे, मी माझे सगळे आधार कार्ड सगळे काय पाहिजे तुम्हाला मी देतो, पण त्यांनी नाही तुझं तुम्ही मयत आहेत म्हणतात. अरे जिवंत असलेल्या माणसाला मयत म्हणून तुम्ही ठरवतो अधिकारी लोक, आणि त्याला मतदान करू देणार, त्याचा 14 नंबर फॉर्म मी भरून घेणार.
पुनर्मतदानाची मागणी करणार का तुम्ही?
आता मी माझ्या निवडणूक प्रमुख आणि आमच्या जे लीगल जे आहेत त्यांना विचारून मी हे पुढचं कारवाई करीन.
ओके.